नमस्कार मित्रो, मी अनंत. आज आम्ही सर्व फॅमिलीसहित आलो आहोत अ, गणेशपुरी virar अ, वसई या ठिकाणी. आणि हे फार्म हाऊस अतिशय सुंदर अशा प्रकारचं आहे आणि त्या ठिकाणी आम्ही आज शनिवारच्या दिवशी आलो आहोत आणि आता उद्या आज स्टे करून उद्या रविवारी तीन वाजता निघणार आहोत. सुंदर अशा प्रकारे या गावी आल्याचा फील होतो. या ठिकाणी उंच डोंगर आहेत आणि फार्म हाऊस पण तुम्हाला मी दाखवतो आतमध्ये कसं आहे ते.
हो, आता जरा ह्याच्यामध्ये जरा मीठ टाकायचं थोडंसं.
हा.
शिजले का बघा.
मीठ लागला.
मीठ लागला.
ही आहेत मक्याची बोंड, ही आहेत अंडी, हे आहेत वड्याचं पाणी ठेवलेलं आहे. सागर.
ए पप्पा, नंदिता फोन येता, नंदिता.
ए नाचा ना भेंडी, नाचा ना. भेंडी अशी पळते ना तुला मी सगळं बाहेर काढीन. ए नाचो रिशो, नाचो.
अगो फ्रीज खोलू नको रांडेच्या ना, फ्रीज खोलू नको.
निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना. झिरमिर झिरमिर पाऊस झाला, भिर भिर करी मदनाचा वारा, गेला सजना गेला. निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना. झिरमिर झिरमिर पाऊस झाला, भिर भिर करी मदनाचा वारा, गेला सजना गेला. निशाणा तुला दिसला ना.
ए बाबड्या लांब राहा. कडा होई कडा होई आतमध्ये.
असं करा, असं करा.
चांगला पाणी घातल्यानं. वा वा, आमचे मामा आता त्या ठिकाणी मस्तपैकी हे घेऊन इलेले आहेत, उकडलेले मके. हा डायनिंग रूम आहे. छान असे छोटं फ्रीज ठेवला, इकडे डीजे आहे. आता सगळी प्रिपेरिंग चालली आहे पहिलीच आमची. वॉश बेसिन सुंदर असं डिझाईन केलेलं हे फार्म हाऊस आहे.
तुम्ही बसा आई, मी आणतो, बसा तुम्ही.
पाणीपुरीसाठी या कांदा.
पाणीपुरी
हो हो,
पुरं मारून टाक.
ते पण फोटो काढतात तुझा.
माझं पण पॅक मारूचो तुका, माझं पॅक मारूचो.
हा, ह्यो पॅक पण होतो तो
हा तो
ब्लेंडर वापरत काय?
घे घे. ही नाही, ही नाही, ही होती ठेव. हे जरा टेस्ट बघ. हा विचारा.
हा.
हा
थंड करते ना.
मग आता किती?
हे बघा.
हे प पुडशील येड्या, बुडशील. हो पडशाला सगळा बुळबुळीत झाला.
A M J Saura J.
आई ती पावलं काढले नाही ते काय केले?
तुला माहिती नम्रता.
काकांकडे होता तो काय.
दुसरा आहे कुठे भांड?
अमीर है, सात करोड़ से ज्यादा ऋण किया,
कांदो आणा. कांदो ठेवतो.
करोड़ों का फोन, दिमाग का।
रात्री नऊ वाजता आता चालू आहे आमचं सर्व. आम्ही आंघोळ केलं आहे पाच वाजल्यापासून आतापर्यंत आम्ही आंघोळ केली आणि आता नऊ वाजता आमचं सगळं डोकं वगैरे आम्ही पुसून सर्व आम्ही फ्रेश झालो, कपडे बदलले. आणि हा दुसरा रूम आहे, बेडरूम आहे. आमची सासूबाई आणि आमची आई या ठिकाणी आमचे कपडे बदलून आता आंघोळ करून झोपले आहेत. आणि आता या ठिकाणी आता आता आम्ही पुढचा आता कार्यक्रम दाखवतो तुम्हाला. हे अजून बाकीचे पाच रूम बाकी इकडे आहेत. हा डायनिंग रूम आहे. हा आम्ही तिकडे एकटाच वेडा झाला आहे. हा हा अक्षरशः वेडा झालेला आहे. हा एकटाच नाचतोय आज, सगळे गेले आहेत घरी. बाई पडतो ना.
आणि आता आम्ही किचन रूममध्ये आलो आहे. यांचे टेस्टिंग करतो, नाही तर टेस्टिंग बरोबर झालं नाही तर आम्ही सर्व माल रिजेक्ट करणार आहे. चिकन क्रिस्पी बनवलेलं आहे, थोडं आम्ही खाऊन बघणार आहे आणि ते जर चांगलं नसेल तर आम्ही रिजेक्ट करणार आहे. हे काय चिकन मालवणी, चिकन कोल्हापुरी आणि चिकन क्रिस्पी असे तीन आयटम चालू आहेत.
अरे लावले, लावता लावता बंद झालं.
आणि आमचे हे खूप गावावरून आलेले आहेत, त्याच्यामुळे बघूया त्यांचं बरोबर होत आहे का.
ला होत नाही आता, पटकन लागत नाही भांडा.
आमचे साडू आहेत, त्यांनी सर्व केळी खाऊन संपवलेली आहेत.
साली उभी राहून बघते काय करतायत.
हां, आणि आमची मेवणी आहे, फक्त काय बघते काय खात नाही. आणि मामांना आमचे काय व्यवस्थित झालेले नाही आहे.
लांब लांब लावा, बारीक लावा.
मामा नुसते. आणि किचन स्टेपनी म्हणून आमचा सागर राणे या ठिकाणी लेडीज लोकांना मदत करतो आहे आणि हॉटेल मॅनेजमेंट केलं आहे त्याने. या ठिकाणी सकाळची सगळे ब्रेड बीडची व्यवस्था केलेली आहे. ब्रेड, काकडी, कोकुंबर वगैरे सगळं तयार आहे बघा.
माझेच दुखतात हातपाय.
हा आमचा किचन आहे. अशा प्रकारे हा सर्व सुसज्ज असा किचन आहे.
झील बघा, येडं झालं, एकटंच फिरता, एकटंच नाचता. त्या मोबाईल यायचा, मोबाईल घेऊन.
हा चला, आमला जो काढलंय सिंगल काढलंय, आता परत कर. झोपा झोपा.
बसलंय तर बरं.
आमची मामी जरा झोकाळ्या झोपाळ्यावर इथे आनंद घेत आहे.
असा आनंद घेताय असा.
हा, आणि पाठी ह्या कॉटेज दिसत आहेत. आम्ही पूर्ण फॅमिलीने हे रिसॉर्ट आम्ही बुक केलं आहे. पन्नास हजार रुपये घेतलेत आमचे या ठिकाणी. एका एका एक दिवस आणि एक नाईट तर आम्हाला स्वस्तातच भेटलं आहे. तो निहित आहे आमचो. Dance dance. सावकाश हा.
ए कुठे झाला? चल पाटील, तिकडे जाऊ नको. लंगडा लंगडा डान्स, लंगडा डान्स. हा.
अरे साडी पैसा झालाय काय बाबू.
लंगडा लंगडा डान्स, लंगडा डान्स. हा.
काडी गजानन बालपणाचा हा मैटर, बालपणाचा हा मैटर, जरा शेजारी आपलं घर, जरा शेजारी आपलं घर. आब मला कोण मारता बर, तुम्ही करता या चालाक. मला कोण मारता बर, तुम्ही करता या चालाक. आब हो आब हे ऐका की होय, तुमच्यात सामील होऊया. घ्या की मला तुमचे सामील करून. मी काय येडा वांगड आहे का? अहो तुमच्या वाणी का ना गुळ घसा आहे की मला. घ्या की तुमच्यात सामील करून. घ्या की मला, घ्या घ्या घ्या. अहो तुमच्यात सामील. अरे ये, अरे ये, अरे ये, अरे ये, सांगा आता, घ्या की मला तुमच्यात सामील करून. आता तुमच्यात सामील होऊया की रह मला बी जगला येऊ द्या की.
ए लाईट गेली अमित.
मुझको पीना है पीने दो, मुझको जीना है जीने दो, मुझको पीना है पीने दो, मुझको जीना है जीने दो. तुम अमीर हो, खुशनसीब हो, मैं गरीब हूँ, बदनसीब हूँ. पी पी के गम अपने पीने दो.